भैया या कुस्ती लावला असता तर.
महान मल्ल कैलासवासी बंडू पाटील शिरोडे यांचे नातू, कैलासवासी कर्तव्य दक्ष पोलीस अधिकारी बयाजीराव रामचंद्र पाटील यांचे सुपुत्र श्री शिवाजीराव पाटील काका यांच्या सुविद्य पत्नी सौभाग्यवती रंजनाताई शिवाजीराव पाटील यांच्या पुण्यस्मरणात एकावन्न हजाराची कुस्ती. युवा उद्योजक शेखर शिवाजीराव पाटील भैया, हात वरती करा.
मारुती माई, फोटो काढा, फोटो.
शेखर शिवाजीराव पाटील भैया.
आणि प्रथमेश पाटीलचे पिताश्री मैदानावर दिले. याच लाल मातीमुळे आज सेना दलामध्ये दाखल असे प्रथमेश पाटीलचे पिताश्री, जरा हात वरती करा. प्रथमेश पाटीलचे पिताश्री, धन्यवाद.
जबरदस्त कुस्ती करून रणजित राजमाने विजय
चांगल्यावरती.
रणजित राजमाने विजय झाला.
झाला.
रणजित राजमाने वाघेरीचा पैलवान, महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान शांत.
सांगल्यानं सांगल्यावरती विजय मिळवला.